नंतर पहिली, पाचवी, आठवी, दहावी, बारावी, ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन, जसं तसं रूपांतर असतं तसं समाजकार्याचे पण रूप आहे. तर हे जे लाईन आहे, ही लाईन ही जशाच तशी तुम्हाला प्रश्न प्रश्नामध्ये म्हणजे प्रश्नामध्ये विचारली जाते, बरोबर. खालील प्र जे प्रश्न आहे त्याचा काय योग्य अनुक्रम लावा, उतरता किंवा चढता किंवा असं सांगितलं जातं. तर त्याच्यामध्ये समाजकार्याचे सर्वात प्रथम दान म्हणून सुरू झालेले, नंतर मानव आधारित मदत म्हणून, नंतर समाज सुधारणा, त्याच्यानंतर समाज कल्याण, त्याच्यानंतर समाज कल्याण म्हणून सामाजिक विकास, नंतर सामाजिक सबलीकरण आणि नंतर आता शेवटचा टप्पा कुठला आहे, शाश्वत विकास, जो की पंचवार्षिक योजनांच्या माध्यमातून आपण राबवत असतो, बरोबर. तर लक्षात ठेवायचं, जरी कसं कधी कधी काय आपल्याला हे जड जातं लक्षात ठेवायला, पण असं जर जड लक्षात जात असेल तर लक्षात ठेवायचं सध्या पंचवार्षिक योजनाच्या माध्यमातून शाश्वत विकास हा एंडिंग एंडची पायरी त्याची, बरोबर. आणि सगळ्यात पहिली पायरी कोणती, दान. प्रश्न सुटतो, मधले जरी कन्सेप्ट आपल्याला माहीत नसेल की नेमकं अगोदर कुठलं शेवट कुठं, पण त्यांनी जे काही पेपर सेटर असतात किंवा ज्यांनी असं जवळपास काढलेलं असतं की एका ऑप्शनमध्ये तुम्हाला ह्या गोष्टी दिसणारच आहेत ना, कारण प्रश्न म्हटलं त्याचं उत्तर तर फिक्स असणार त्या प्रश्नाचं ऑप्शनमध्ये, तर त्यांनी एक उत्तर तर बरोबर दिलंच असेल. तर लक्षात ठेवा, जर तुम्हाला समाजकार्याची रूपं जर ओळखायची असतील किंवा ह्या पायऱ्या जर ओळखायच्या असतील तर सर्वप्रथम तुम्ही दान हा शब्द लक्षात ठेवायचा आहे आणि त्याचा एंड जो होतो तो कुठं होतो, शाश्वत विकास, लक्षात ठेवण्यासाठी, बरोबर. कुठं होणार तुमचा एंड, शाश्वत विकासावर त्याचा एंड होणार, बरोबर. दान लक्षात ठेवा सुरुवातीला आहे आणि शाश्वत विकास सर्वात शेवटीला आहे. मग तुम्हाला दान, मदत, सुधारणा, समाज कल्याण, समाज विकास, बघा विकास नंतर आहे, कल्याण अगोदर आहे. समाज कल्याण, कल्याण हा शब्द अगोदर आहे, नंतर विकास आहे, विकास झाल्यानंतर सबलीकरण आहे आणि शेवटी कुठला आहे, शाश्वत आहे. मग शाश्वतच्या अगोदर लक्षात ठेवा सबलीकरण, स शा, असा पण एक ट्रिक लक्षात ठेवू शकतो आपण.